लिंबाच्या लिंबोळ्यान लिंबाल ग झाल्या जड, लिंबाल ग झाल्या जड, बापाल न लेकी गोड, बापाल लेकी गोड न भावाल त्या बहिणी जड, बापाल लेकी गोड न भावाल न बहिणी जड. लिंबाच्या लिंबोळ्यान लिंबाखाली आतरुणी, लिंबाखाली आतरुणी, भावाल ग झाल्या लेकी, भावाल ग झाल्या लेकीन गेलाय बहिणी विसरुनी, भावाल झाल्या लेकीन बहिणी गेला न विसरुनी. पान ग पावसान धरल ग उभरान, धरल ग उभरान, भिजले तेन गाडीवान, धरल ग उभरान भिजले ते गाडीवान. पाणी पाऊस आला सटकऱ्या मारीत, आला सटकऱ्या मारीत ग सकाऊसच्या बारीतन, आला सटकऱ्या मारीत न सकाऊसच्या बारीत ग. दिवस ग माळवला न दिवस ग माळवला, माळू माळवला बिचारा न माळू माळवला बिचारा, बंदवाच येन येन कवळ्या दुपरा ग, बंदवाच येन येन कवळ्या दुपरान. माझा ग मुराळी न बाई त्यो माझा ग मुराळी, मी तर यसीत पाहिला न मी तर यसीत पाहिला, त्यो तर साळीच्या भाताल न जाळण न केला इलान, ते तर साळीच्या भाताल न जाळण न केला इला ग.